नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गुजरात सहलीचा 6वा दिवस आहे. आम्ही अजूनही द्वारकेत आहोत. सकाळी उठून मस्तपैकी गोमती घाटावर जाऊन फेरफटका मारला आणि गुजराती नाश्ता केला आणि सोमनाथला निघालो. द्वारका ते सोमनाथ पूर्णपणे सागरी किनारी रस्ता आहे आणि रस्ता एकदम छान आहे. वाटेत आम्हाला माधवपूर नावाचा एक बीच लागला, पण आमचं प्राधान्य सोमनाथ असल्यामुळे आणि तसंही आम्ही संध्याकाळी दीवला थांबणार होतो, त्यामुळे आम्ही इथे माधवपूर बीचला न थांबण्याचा निर्णय घेतला. तर आज आपल्या ट्रिपचा 6वा दिवस, आपण चाललोय सोमनाथला आणि आता आम्ही द्वारकेवरून आलोय. आमचं दर्शन पण व्यवस्थित झालं, गर्दी पण जास्त नव्हती आणि हायवे एकदम चांगला आहे. आम्ही सध्या थांबलोय, थोडे गाडीला विश्रांती दिली आहे. आणि येताना आम्हाला एक जाणवलं की या रस्त्यावर म्हणजे दोन पार्ट करू शकता तुम्ही, की मध्ये एक माधवपूर बीच लागतो, तिकडे पलीकडे पूर्ण ओसाड आहे आणि तिकडं असं विशेष काही नाही आहे. पण ते झाल्यानंतर ना आता नारळाच्या बागा इकडं कोकणसारख्या दिसायला लागल्यात.
हा, पूर्ण हा कोकणचाच फील आहे. म्हणजे तुम्हाला वाटणार नाही की आपण गुजरातमध्ये आहे सध्या. पूर्ण असा दाट नारळाच्या झाडा आणि चिकूच्या बागा वगैरे आहेत या रस्त्याला.
आणि तिथं दोन लोकही थांबलेत, त्यांना वाटलं की आम्ही नारळ तोडायला थांबलो का काय, म्हणून आमच्यावर वास ठेवतायत. अजून इथं सोमनाथ किती, मला वाटतं 30 किलोमीटर आहे आणि एखाद तास लागेल अजून.
सोमनाथ.
एक 5 मिनिटांनी निघू आम्ही परत.
आणि सकाळी काय खाल्लं आपण?
सकाळी आम्ही पोहे खाले, समोसा खाल्ला, पुरी भाजी खाल्ली. पण इकडे आल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट चव लागते, ती म्हणजे सगळी गोड. म्हणजे जे महाराष्ट्रीयातले आपल्यासारखे जे लोक आहेत, जे तिखट खाणारे लोक, इथे आल्यानंतर त्यांचे जिभेला पूर्ण चव येते ती गोड, पूर्ण सगळं सगळं काही गोड. चटणी गोड, समोसा गोड, आलू गोड, भाजी गोड, पुरी गोड, शेव गोड, गोडच गोड आणि माणसंही गोड सगळे.
हा, माणसंही गोड आहे, एक चांगली गोष्ट.
माणसंही गोड.
बोलायला गोड आहेत.
हा.
मंदिरात ऑल ओव्हर इंडियातून प्रत्येक स्टेटमधून वेगळे वेगळे लोक पाहायला मिळाले आम्हाला.
हा, पण हा एक स्पॉट होता की तिथं मराठी माणसं आम्हाला जास्त दिसली. आपल्याला म्हणजे आपण दुसऱ्या कच्छला गेलो, बाकी ठिकाणी गेलो, मोढेराला गेलो, पण तिथे एवढी मराठी माणसं नाही दिसली.
मोढेरा, पाटण.
पण I think Dwarka आपल्या लोकांमध्ये फेमस आहे आणि दर्शनासाठी लोक लांब लांबून आलेले.
हा, इकडे मराठी दिसले,
पुण्यातून गाडी आली होती, नाशिकवरून आले होते असे.
साऊथ इंडियन पण दिसले,
हा,
हो,
बेंगॉली पासून सगळे सर्व टाईपचे लोक होते.
करेक्ट.
तर बहुतेक चारधाम असल्यामुळे इथं जास्त लोक आहेत.
हा, चारधाम असल्यामुळं लोकांचं हे भक्तिस्थळ असल्यामुळं लोक येत आहेत, भक्ती श्रद्धास्थान असल्यामुळं.
आणि इथं बहुतेक स्वतःची गाडी घेऊन येणं जास्त सोयीस्कर पडेल, कारण बस
हा, पब्लिक ट्रान्सपोर्ट तर दिसतच नाहीये.
पण रेल्वेने येऊ शकतो.
येस.
ठीक आहे,
आता आपण पुढे जाऊ सोमनाथ.
सोमनाथ ज्योतिर्लिंग हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे गुजरात राज्यातील सौराष्ट्रमध्ये प्रभास पाटण या गावात स्थित आहे. सोमनाथ देऊळ भगवान शंकराला समर्पित आहे आणि ते सर्व ज्योतिर्लिंगांचा आदी ज्योतिर्लिंग मानले जाते. पुराणांनुसार चंद्रदेव यांनी भगवान शंकरांची उपासना करून येथे आशीर्वाद घेतले होते, त्यामुळे या देवळाला सोमनाथ असे नाव पडले. हे देऊळ अनेक वेळा नष्ट झाले आणि पुन्हा बांधले गेले. मोहम्मद गझनीने इसवी सन 1025मध्ये सोमनाथ देऊळ लुटले होते आणि उद्ध्वस्त केले होते. स्वातंत्र्यानंतर सरदार पटेलांनी 1951 साली या देवळाच्या पुनर्बांधणीसाठी पुढाकार घेतला. सध्याचे मंदिर हे चालुक्य शैलीत बांधले गेले आहे. हे देऊळ समुद्रकिनाऱ्यावर असल्याने मंदिराच्या आवारातून सूर्योदय आणि सूर्यास्ताचा नजारा अप्रतिम दिसतो. दुपारचं जेवण आम्ही सोमनाथच्या अन्नछत्रात केलं आणि गुगल मॅपमध्ये गिर नॅशनल पार्क असा रस्ता लावून निघालो आणि चुकीच्या ठिकाणी पोहोचलो. येथून सफारी वगैरे काही नव्हती. तेथील एका कर्मचाऱ्याने आम्हाला सांगितलं की इथून सासन गिरला जा आणि तिकडून तुम्हाला सफारी मिळेल. या सर्व गोंधळात आमचे महत्त्वाचे 1-2 तास वाया गेले.
आता आपण चाललो आहे गिर सफारीला. आम्ही एक जिप्सी घेतली भाड्याने आणि आम्ही 3 पॉईंट फिरणार आहे: Crocodile point, sunset point आणि बघूया सिंह कुठं दिसतोय का. अगोदर आम्ही चुकून एका दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो, जे गुगल मॅपवर गिर नॅशनल पार्क आहे, पण तिथून एंट्री नाही आहे. मग इथं सासन गिरला यावं लागतं, इथून तुम्हाला एंट्री आहे. आणि आम्हाला कमी वेळ असल्यामुळे आम्ही प्रायव्हेटच घेतली आहे सफारी. किती दिसतं रे?
जंगल सफारी,
हा.
जंगलातला रस्ता.
अमित काय काय दिसतं सांग जरा.
आतापर्यंत 6 मगर दिसल्या.
10-12 माणसं दिसली
अजून
आणि पाच डुक्कर दिसले आणि सिंहाचे दोन फोटो होते.
तुला काय काय दिसलं ऋषी?
आम्हाला काहीच नाही, एक हरण आम्हाला आमचं आम्हाला दिसलेलं येतं.
हा, एक मुंगूस दिसलं, चार माकडं दिसली.
कुठं कोंबडा दिसला आम्हाला.
कुड कोंबडा ज्याला निखिलला सांगितलं
निखिलचा फेवरेट.
कुकुड कोंबडा दिसलेला, पण आपल्याला एक दोन सिंहाचे फोटो दिसले.
हा ना.
चित्र काढले चित्र.
खाजगी सफारीचा अनुभव चांगला नव्हता. आम्हाला एकही प्राणी व्यवस्थित दिसला नाही. एखादं हरिण तेवढंच दिसलं, माकडंही दिसली नाहीत. शेवटी त्याच सफारी चालकाने आम्हाला सांगितलं की तुम्ही तालाला, जामवाल, उना या मार्गाने दीवला जा, सिंह दिसू शकतो. आणि आम्ही रात्री त्या मार्गाने निघालो. पूर्ण जंगल रस्ता होता हा. आणि आश्चर्य म्हणजे सफारी चालकाने सांगितल्याप्रमाणे आम्हाला एक सिंहीण रस्ता ओलांडताना दिसली. तेवढंच आम्हाला समाधान वाटलं. दीवला पोहोचल्यावर लांबून गोवा वाटू लागलं होतं, पण म्हणतात ना, दुरून डोंगर साजरे. शहरात गेल्यावर आमचा अपेक्षाभंग झाला. दुकानं ऑलमोस्ट 9लाच बंद होत होती. हॉटेलही रात्री 11ला बंद होत होती. एका रेस्टॉरंटमध्ये तर आम्हाला प्रवेशही दिला नाही. ते म्हणे फक्त फॅमिलीसाठी होतं. असेच आणि बरेच अनुभव आले दीवमध्ये, ते आपण पुढच्या व्हिडिओत बघूयात.